कवठेमहांकाळमध्ये अगदी हिंदी चित्रपट स्पेशल ट्वेंटी सिक्स शोभेल अशी धक्कादायक घटना घडली आहे. आयकर विभागाचे अधिकारी असल्याचं सांगून अनोळखी टोळीनं डॉक्टर जगन्नाथ म्हेत्रे यांच्या गुरुकृपा हॉस्पिटलमध्ये घरावरच धाड टाकत तब्बल कोट्यवधी रुपयांची लूट केली होती. सोन्या चांदीचे दागिने आणि रोकड असा मुद्देमाल घेऊन ही टोळी पसार झाली होती. या प्रकरणी स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग आणि कवठेमहांकाळ पोलिसांनी अवघ्या साठ तासांच्या आत मोठा भांडाफोड केला. पोलिसांनी दीक्षा राष्ट्रपाल भोसले वय पंचवीस राहणार चिंचवड पुणे, पार्थ महेश मोहिते वय पंचवीस राहणार मंगळवार पेठ कोल्हापूर आणि साई दीपक मोहिते वय तेवीस राहणार पाचगाव कोल्हापूर या तिघांना अटक केली. त्यांच्याकडून तब्बल एक कोटी वीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. याच प्रकरणात महेश रघुनाथ शिंदे राहणार जयसिंगपूर, अक्षय लोहार राहणार संकेश्वर कर्नाटक, शकील पटेल राहणार गडहिंग्लज आणि आदित्य मोरे राहणार रुकडी हे चार आरोपी अजूनही फरार आहेत. त्यांचा शोध सुरू आहे. डॉक्टर म्हेत्रे यांच्या तक्रारीनुसार तीन पुरुष आणि एका महिलेनं घरात शिरून ही लूट केली होती. चोरट्यांनी हॉस्पिटलमधील सीसीटीव्हीचा डीव्हीआर घेऊन गेल्यामुळं तपासात मोठी अडचण निर्माण झाली होती. तरी देखील पोलिसांनी संशयितांची रेखाचित्र तयार केली. पथके स्थापन करून सोलापूर, मुंबई, कोल्हापूर, पुणे आणि कर्नाटक इथं शोधमोहीम राबवली. तांत्रिक माहिती आणि गुप्त बातमीदाराच्या मदतीनं संशयित महिला पुण्यातील चिंचवड इथं सापडली. तिच्या कबुली जबाबानंतर उर्वरित दोन आरोपींना हातकणंगले आणि कोल्हापूर इथून पकडण्यात आलं. त्यांच्याकडून चोरीचा मुद्देमाल हस्तगत झाला. सांगली जिल्हा पोलिसांनी कोणताही ठोस पुरावा नसतानाही केवळ तांत्रिक माहिती आणि गुप्त तपासाच्या बळावर हा गुन्हा उघडकीस आणल्यानं पोलीस दलाचं मोठं कौतुक होत आहे. ही कारवाई आय जी सुनील फुलारी, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, जत कवठेमहांकाळ उपविभागीय अधिकारी सचिन थोरबोले यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या मोहिमेत स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, कवठेमहांकाळचे पोलीस निरीक्षक Jyotiram Patil, A P I Dattatray Kolekar, P S I Vinayak Masale, P S I Vaibhav Patil, police Naik Nagesh Masal, police constable Siddharam Kumbhar, Abhijit Kasar, Sheetal Jadhav यांच्या पथकानं विशेष भूमिका बजावली. या संपूर्ण कारवाईची माहिती गुरुवारी संध्याकाळी सात वाजता पत्रकार परिषदेत देण्यात आली. कवठेमहांकाळ वार्ता न्यूजसाठी मुख्य संपादक जगन्नाथ सकट.
आणि वरती ते स्वतः कुटुंबासह राहतात. हॉस्पिटलचा जो कंपाऊंडर होता त्याने त्या आरोपींना घराचा रस्ता दाखवला आणि त्यांच्या मिसेसला त्या दोघांचे मोबाईल काढून घेण्यात आले, ज्यामुळं जेव्हा त्यांनी रेडसाठी आम्ही आलो आहोत आणि आपल्याकडं काही डिस्प्रपोर्शनेट असेट आहे, त्याच्या बाहेर तुमच्याकडे काही मालमत्ता किंवा संपत्ती आहे असं जेव्हा सांगितलं, त्यावेळेला याबाबतची शहानिशा करायला हे आले. मोबाईल नसल्यामुळं या डॉक्टर दाम्पत्याला बाहेर कोणाशी संपर्क करता आला नाही.
आणि साधारणतः एक त्यांच्याकडचं जे काही संपत्ती आहे त्याबद्दलचं विवरण ते घेत होते, ज्यामध्ये एकूण त्यांनी घरामध्ये असलेले पंधरा लाख साठ हजार रुपये कॅश आणि दागिने अशा स्वरूपाचा मुद्देमाल या तो ते या सीबीआय ऑफिसरच्या ताब्यात दिला. त्यांनी म्हणजेच आपल्या आरोपींनी त्यांना एक सीझर नोट पण दिलेली आहे किंवा जप्तीची एक नोट त्यांना दिली, त्यामध्ये मुद्देमालाचं वर्णन त्यामध्ये नमूद केलेलं आहे.